जीवन अपना सारा सनम.
कैमरा बंद कर. क्या काट डालूंगा.
जल्दी वहां से हटो. तोरा माई के चोदा उतर हट बांचोद ऊपर से उतर बांचोद ना.
साहिल भोईर यांनी घेतलेला आहे गाणं बोलायला, आता मनावर घेतलाय. तेरे नाम बोलणार आहे आता. आता त्यांच्या कपाळाच्या मध्ये भांग पाडणार आहे. थांब थांब, मध्ये मध्ये भांग पाड. हा यो भांग असा,
अरे कंगवा नाही आणला आपण.
यो भांग पाडला. आता तेरे नाम.
तेरे नाम तेरे नाम तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम, जीवन अपना सारा सनम, ओ प्यार बहुत
करते तुमसे. साहिल इकडे बघ,
इश्क है तुम्हारा सनम, ओ इश्क है तुम्हारा सनम.
इथं बघ, इथं बघ, इथं बघ. मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी, या हो मेरी प्रेम कहानी. मेरे सवालों
सवालों का जवाब दो
दो ना. मेरे रंग में रंगने वाली परी हो या हो परियों की रानी.
क्या हो मेरी प्रेम कहानी, मेरे सवालों का जवाब दो दो ना. माईक जास्त आवाज येत नाही. हॅलो हॅलो, जास्त म्हणजे आवाज होत नाही, थोडा आवाज फुल कर. हा बस बस.
माईक लांब धर.
हॅलो,
ए रोशन, हा ते पोरं इथं काय नाही
काहीच इथं आता आमची सगळे थोडी कुणाला गाणी बोलतो, तिकडं अजून बाकीच्यांच्या तयारी व्हायच्या बाकी आहेत. अंग धावताना अजून आत्ताच आम्ही उतरलो.
बोलो न क्यों ये चांद सितारे लगते हैं यूं मुखड़े को तुम्हारे,
बोल ना बोल क्या.
बोलो न क्यों ये चांद सितारे.
काहीच आत्ताच आपलं नियोजन झालेलं आहे. पहिले आपल्याला भैरवनाथाच्या मंदिरात जायचं आहे, नंतर उज्जैन महाकालेश्वर मंदिरात जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी.
ते रात्री वाली.
नियोजन केलेलं आहे उमेश भोईर यांनी.
पहिले आपण अं, भैरवनाथाच्या मंदिरात जाणार आहे.
आणि
उमेश भोईर यांनी सांगितल्याप्रमाणे.
ते बघा, झुम कर झुम कर झुम कर त्याच्या इथं. झुम कर ना, कर ना झुम.
काय झूम करू का?
अरे मी आहे इथं उभा, झुम कर तू.
नाही ना, अरे फ्रंट फ्रंटला कसा काय झुमवल?
हाते हातात दे मोबाईल.
नाही होणार झूम, तुला करायला लागेल.
तो बघ गवश्या.
शेव शेवटला सर्वात अंग बिंग धावले. आता आम्ही अंग बिंग धावून झालेलो आहोत. आता आम्ही तयारी करता आणि कोण काय तयारी करते सग सगळं दिसणार आहे, नाही का?
माहीतच माहीत झाले, तयार झाले माझी.
होय सा नको येऊ, ते महाकालचा कपडा नाही आणला तुम्ही?
आणलाय ना,
मग तो घाल ना.
तू पण आणलाय का? इस्त्री केला मी.
मग मग इस्त्री करूनच आणले मी पण.
हा ना, तो फुल फिट फिट होतो रे तो फुल.
हा आपण मला बी फिट होतो, मग घाल चल फिटिंग फिटिंग.
बाय बाई भूक लागा लागले रे,
चड्ड्या बिड्या फेकून दिला का मी यार? कोणाच्या?
काय उमेश सरकार?
मी काहीच बोलत नाही आता.
<laughs> उमेश चिडलेला आहे थोडा.
आयुष्य
कलरचा डबा आहे.
कारण की उम्याला चेतनची आठवण येते.
<laughs> उम्या काय बोलतो बघ.
मी अशा नावाच्या पोराला कोणाला ओळखतच नाही. हा आठवण येते या चड्ड्या बिड्या माझ्या दोन वाळवत.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई ये क्या हो रहा है भाई? भाई मुझे कॉकरोच बना दे भाई, ये मुझे आगे नहीं जाने दे भाई, मेरी ट्रेन छूट रही।
चेतन तुला मिस करतो उमेश. फक्त कशासाठी उमेश? चड्डा वाळवण्यासाठी, अंडरवेअर
धुण्यासाठी आणि वाळवण्यासाठी,
धुवायला पा- पाण्याची बादली बिदली आणायसाठी.
धुण्यासाठी आणि वाळवण्यासाठी. खूप तुला मिस करतोय उमेश.
हाऊसकीपिंग. हा?
सर्वच जण करतात पण कुणाल नाही करत.
नाही नाही, मी नाही करत.
कुणाल सांगते मला पैसे पाठव, एवढाच मिस करतोय. तू पैसे पाठव थोडेसे त्याला खर्चापुरती ना कुणाल. उमेश चला ना तयारी करा.
काय करायचं? डायरेक्ट कपडे घालून आता रूम सोडायचा ना डायरेक्ट?
मला भूक लागली.
सोडायचा नाही, रूम बी मी तर ठेवायचा.
नाही, तिथून डायरेक्ट महाकाल ना.
हो माका.
चला मग.
चला अख्खा दिवस आपण काय काय मजा करणार आहोत. पहिले नाश्ता करू बाई, चाय नाश्ता होऊन जाऊ दे.
मग चला ना, या कपड्यावर नाश्ता करून येऊ इथून काय.
नाही नाही तसाच जाऊ.
हा, नाश्ता करूया पहिले.
अशा कपड्यानं
चला नाश्ता करू.
हा हा, पहिले ना,
परत ते कपड्यांवर सांडल बिंडल उगाच काय.
पहिले पेट पूजा.
पहिले बरी पोट नंतर घेई दर्शन.
तर मला
असलेल माणूस.
खूप इथे मजा चालणार आहे आणि तुम्हाला मजा अशीच बघायला भेटेल.
अरे अर्ध्या अर्ध्या महाराष्ट्राला माहितीये.
कोण येणार आहे?
कोण कोण
कुणाल बोरसे.
कोण येणार आहे?
कहा कहा ऐसा याराना,
<laughs> इथं फुल धमाल चालू आहे.
तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना, तेरे जैसा यार कहा, कहा ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा फसाना.
Body body.
माझा चेहरा दिसत नाही.
I am I am a singer.
You singer?
My name is Kunal Borse. You know, you know, I am singer, you know. हाँ.
या या. तुला फुकाट बी कोण घेणार नाही.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से मिला के.
पलक पे रे, पलक पे बिठाया है तेरे को, पलक पे रे, पलक पे.
मेरी जिंदगी सवारी मुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, मुझे खाक से उठा के. यारा तेरी यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
याद तेरा अफसाना.
अयो, झाला का आतमध्ये?
बघ.
ला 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 ला.
त्यांचं काय चालू आहे काय माहिती, त्यांचं काय चालू आहे.
त्याचे आले व्हिडिओ तिकडे तुमची.
दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए.
तू आहे.
मेरे दिल की ये दुआ है कभी दूर तू न जाए, तेरे बिना हो जीना वो दिन कभी ना आए. तेरे संग जीना यार, तेरे संग मर जाना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
तेरा मेरा अफसाना.
तेरे जैसा यार कहाँ, कहाँ ऐसा याराना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
जैसा यार.
या प्रकारे इथे आपल्या तुमच्या फेवरेट सिंगरचा गाणं संपलेलं आहे. तरी टाळ्या वाजू नका तुम्ही. टाळ्या वाजल्या तर कसं मला घमंड चढतो, म्हणून टाळ्या वाजू नका.
हा, आणि
आणि तुम्हाला जर याचं गाणे आवडत असतील तर मला सांगा, तुम्हाला प्रत्येक गाण्याचा एक एक पार्ट टाकून देईल मी या, या चॅनलवर आपल्या.
आम्ही आता हम लोग अभी हम लोग अभी ब्लॉग छोड़ के अभी सिंगिंग करने वाले हैं. अभी सिंगिंग की सिंगिंग की इंडस्ट्री पे हम छाने वाले हैं.
हा
हम अभी सॉन्ग बना रहे हैं.
हा तुम्हाला प्रत्येक आणि कोणता गाणे आवडतंय ते सांगा.
ये ये इधर ये हमारा परशा है और ये पीछे से वो आर्ची है. अभी हम सैराट थ्री करने वाले हैं.
माझे नाव अर्चना आहे. मले माझे मित्र सगळे बाबू, पिल्लू, सोना, टुन्नू मुन्नू म्हणते. केक मर्डर ऑन बारा जुलै. बाबा की परी, माँ की लाडली, केटीएम लवर विथ एटीएम. मला मैत्रिणी सोबत दारू प्यायला आवडते.
तू आला का रे?
अरे
तूच नाही आला.
तू नाही आला का? ते मध्ये काय आलं मग?
हा हा
मध्ये ते एक होतं नाही का दुसरं सैराट, डुप्लिकेट सैराट होता.
हा काय होत ते? हा
जाऊ चल, थ्री करेंगे हम सैराट.
Direct three.
हाँ, थोड़ा हिंदी होएगा, थोड़ा मराठी होएगा और थोड़ा इंग्लिश भी होएगा.
नहीं, मराठी होगा.
आमचा आमचा कसा आहे, इंग्लिश, मराठी, हिंदी तिन्ही भाषा आम्हाला आवडतात.
हा
तिन्ही आम्ही मिक्स करून भेळ बनवतो आम्ही त्याची.
एक हा हा भेल पण आहे ती बघा तिकडं. भेल आपण करणार आहोत.
हा,
आज
भेल बिल आणलेली आहे, आपण करणार आहोत भेल बिल. आणि तुम्हाला जर आवडत असतील सॉन्ग तर मी प्रत्येक गाण्याचा ना एक एक पार्ट टाकणार आहोत प्रत्येक गाण्याचा. आणि आवडत असेल तर सांगा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
आमच्या आयडीला तुम्ही लाईक करत नाही काय यार.
काय यार, तुमच्यासाठी आम्ही एवढ्या लांब फिरायला येत आहोत, कंटेनमेंटसाठी आम्हाला थोडा होप्स येण्यासाठी तर लाईक करा, शेअर करा.
ते बाकी जाऊ दे, मी दिसतो कसं ते सांगा. एखादी पोरगी सुकन्या वगैरे असेल तुमच्या ओळखीची, सुकन्या, पोलीस, काय माझी इच्छा काय होती, हा police, doctor, engineer, teacher teacher असली म्हणून चालेल.
Doctor, government, गव
एखादी गव्हर्नमेंट सर्वंट असेल तर माझ्यासाठी बघा, कारण की मी लग्नाचा आहे, कुवारा पोरगा आहे.
गव्हर्नमेंट सर्व्हेंट आहे.
तुम्ही आता बघून घ्या.
आता अठरा वय कंप्लीट झालेला आहे त्याचा.
अठरा नाही रे, तेवीस झाले.
चार बायका झाल्या त्याच्या,
तो तिकडून बोलतो चार बायका झाले. हे सगळं खोटं आहे.
तीन पोरं आहेत त्याला, तीन पोरं आहेत त्याला, तीन.
माझ्यावर माझ्यावर आरोप उचलताय हे लोक, माझ्यावर आरोप उचलताय.
आरोप नहीं,
बापे तो बापे.
तुम्हाला बापे वाटतो मी? एवढा हँडसम पोरगा. हा, अरे हँडसम आहे की नाही मी?
आहे आहे.
हा, तू पण हँडसम आहे मग आहे तर.
चल चल, अभी गॉगल निकाल, चल पचास का गॉगल, चल निकाल.
ए गॉगल मत निकाल, गॉगल अपने हाथ का है, हक्का का गॉगल ही ऐसा है.
बघा,
वो जान दो, मेरे को लड़की लड़की मांगती है. जो भी हमारा ब्लॉग देखता होगा तो अभी हम हलो हलो फेमस होने वाले हैं, तो आप समझ जाओ मैं किधर जाने वाला है. तो लड़की होगी तो ढूंढो मेरे लिए.
ओम विंडो ओपन कर.
लड़की है तुम्हारे पास? नहीं है?
लड़का है हमारे पास तो लड़का है
हाँ, लड़का ये है क्या?
ये
कायचे काय बोलतात, जाऊ दे आता काय बोला.
लग्नासाठी पोरगा लागतं, पोरगी नाही लागत आहे.
काय लग्नासाठी पोरगी लागते.
तू काय पोऱ्याशी लगीन करणारस?
हा ह्या पोरगा ना, याचं नाव ओम भगत आहे, त्याला पोरं आवडतात. आता या- याला पोरं आवडतात. Look at this face, is gay something,
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
is gay something. You you
आता युट्यूबला टाकशील ना, तुला घेतील बरोबर.
काय घेणार?
you is this friend, is your brother, is your brother your mama? हा brother.
Brother brother.
Shut up. You you taking bathroom. जाऊ दे
चला चला, तुम्हाला आता आम्ही थोडी तयारी करतो आणि मग अं, आता तयारी करताना मग तुम्हाला दाखवता पुढं काय असेल त्या
जाऊ दे आता आम्ही. चलो पोरी, चला बाय.
तयारी बियारी दाखवू कोण काय.
आता आम्ही आता
पोरी बिरी बंद कर जरा, थांब ना, कंट्रोल घे ना.
भाई भाई नहीं, नहीं भाई, चुप हो जाओ भाई.
हा पोरी नको ना बाबा आपल्याला.
आता ब्लॉग सोबत ब्लॉग सोबत आता पोरगी भेटली तर भेटेल ना लग्नासाठी, पुढच्या वर्षी होईल ना माझा.
मग आपल्याला अजून बारा ज्योतिर्लिंग करायचं आहे.
तिच्यासोबत करू मग.
ती पण आहे मग तिच्या मैत्रिणी आम्हाला ना,
तिच्या मैत्रिणी बघू ना, मेवण्या बिवण्या तुमच्यासाठी
मैत्रीण पण चालेल.
मैत्रिणी पण झालं.
हा
तुम्ही काय लावारेसच पडल्यात.
त्याला पोरा आवडतात.
हे हे मागून काय बोलताय, जाऊ दे, ऐकू नका तुम्ही.
Bye bye bye.
चला bye bye.
Hello guys, आता आपण दर्शनाला चाललेलो आहे. फायनली आता सर्वजण तयार झालेले आहेत आणि उमेशची तयारी चालू आहे थोडी. आणि आता आपण दर्शनासाठी चाललोय आणि इथं गॉगल वगैरे आणि उमेशने सर्वात चांगला लुक करत घेतलेला आहे आपली मराठी संस्कृती जपण्याचा.
माझा गॉगल कुठे? गॉगल
आणि तो आता लुक थोड्याच वेळात आपण दाखवू त्याचा. आणि आमचा लुक कसा आहे ते कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि ओम आणि रोशन पण तयार झाले. आमचा तर लुक भारीच आहे आम्हाला वाटतं. आणि ओम आणि रोशनसाठी पण आपण असे टी शर्ट घेऊ. आणि उमेश काहीतरी वेग वेगळा काहीतरी करणार आहे, ते पण बघूया तुम्ही. आणि उमेश कसा दिसतो ते पण तुम्ही सांगा. हॅलो गाईज, इथं बघू शकता आम्ही आता रेस्टॉरंटमध्ये आल्यावर नाश्ता करता आणि नाश्ता करायचा आहे, पण आम्हाला समजत नाही काय घेऊ, कारण की इथं आमच्या आवडीचं नाही आहे काही.
काय इथे एवढं काय हॉटेल एवढा मोठा आहे की त्याच्या आतमध्ये काहीच नाही.
पहिले चहा सांगले. हॉटेल एवढा मोठा आहे ना, मेनूला एवढं दिलं तर एवढ्या भाज्याच नाही. काय बोलू इथं याच्यान काहीच नाही.
मेनू मेनू एवढा मोठा लिहिलेला आहे, त्याला सांगितलं तेच भेटत नाही.
याच्यान दिले
रो रोटी बोललो रो बट तंदूरी रोटी ना,
तू पहिले तू बात कर केली.
आई आईचा फोन आहे, आईचा. हॅलो
आईचा नसेल, आयटमचा असेल. सांगता आईचा नाव खोटा येऊ गाई मी सांगताव ना, येऊ खोटा पका बोलतो.
हॅलो, त्या आईचा फोन आहे.
गाईच के पब्लिक एवढी एरी नाही आहे का आईचं आहे लगेच ओळखतात.
बघा, आईचा फोन आहे.
हा दाखव फोन दाखव.
ते नंबर लिंक होईल ना त्याच्यामुळे.
नाही नंबर सेव मारले, नंबर दिसतच नाही. थोडा बाजूला काम चालू आहे कसला तरी आवाज येतोय, सॉरी मॅनेज करा थोडा आम्हाला. चला तुम्हाला नाश्ता आल्यावर दाखवतो. आई इथं बघा आता आम्हाला जेवायला आणले शेवभाजी आणि रोट्या मागवल्या. रोटी बोललेलो त्यांनी चपात्या दिल्या, ते त्याच्यान ते बटर लावून दिले. बटर रोटी बोललेलो चपात्या दिल्या.
ए भाई,
बघू शकता अजून चांगले खावा या जेवायला.
पाकिट आहे. पाकिट, पाकिटाच्या पेक्षा इम्पॉर्टंट एक गोष्ट आहे. चलो चलो गाइस, अभी हम निकले हैं भैरवनाथ मंदिर के इधर. अभी ये चार्जिंग वाला गाड़ी लेके जा रहे हैं.
असं बोलतात की पहिले भैरवनाथाची आज्ञा घ्यायची, मग महाकालेश्वरला जायचं दर्शनाला. त्याच्यामुळे
पहिले भैरवनाथांचं दर्शन घ्यायचं, त्याच्यानंतर महाकालचं दर्शन घ्यायचं. त्याच्यामुळे आम्ही पहिले तिकडे चाललोय.
आणि उमेशचा लुक कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. काहीतरी आपला मराठमोळा लुक आहे. एक बाय हा हा
त्याच्यासाठी पण पोरगी शोधायची आहे, असेल तर सांगा.
गवसन गवसन
म्हणजे काहीतरी झोल आहे,
असं नाही काही.
कुछ तो झोल आहे.
झोल कुठे आहे सगळ्यांना माहिती आहे. इथं गॉगल बिगल लावून फिरताय.
गॉगलवर फिरा.
तर आता आम्ही चाललो, आता तुम्हाला दाखवतो. चला बाय.
फायनली आम्ही भैरवनाथ देवाच्या महाकाल मंदिरची इथं पोहोचलेलो, भैरवनाथ देवाची इथं. आणि आपण लुक बघू शकता. इकडे बघा कुणालने काहीतरी काढलेलं आहे, काय आहे इकडे. आता आपण दर्शनाला जाऊ, अर्धा तासापर्यंत दर्शन घेऊ ना, थोडा हे करू.
अरे हा लाकूड वेगळा आहे, याचा आहे. काय बोलतात बरं याला? हे बघ आता
अरे याचा आपला तो चिंबारेचा
शंभर आहे.
नाही, इथं बघू शकता आपण. आपण दर्शन घेऊ आता.
इथं दारू चढवतात.
हॅलो गाईज, आता आम्ही पूजेचं सामान घेतले आणि मेन म्हणजे आर एसची क्वार्टर पण घेतली, तिथे चढवायला लागते आणि पिऊ पण शकता, पण आमच्यात कोण पित नाही. आणि आता आपण इथं दर्शनाला जाऊ सर्वजण. उमेश इथून द दर्शनाचं नियोजन उमेशकडे आहे आणि आपण दर्शनाला पण थोडी मजा करू.
आणि क्वार्टर घेतलेली आहे, ब्रँड आहे आर एसची क्वार्टर घेतलेली आहे. आणि हे बघा अं, थाली पण घेतलेली आहे पूजेची. चला तुम्हाला दर्शन देतो.
हा साहिल आहे.
तू पण दाखव ना.
हा उम्या आहे. नाही, हा नाही, हा नाही, सॉरी, चष्मा तुझा. हा उम्या आहे, हा रोशन आहे आणि याच्या बाजूला ओम आहे.
हा वो मम्मी बनने वाले हे.
आणि मी मी इथं आहे, मी इथं आहे.
तो झाडावर
Relax and take notes while I take tokes of the marijuana smoke. Throw you in the choke, gun smoke, gun smoke. Biggie Smalls for mayor, the rap slayer, the hooker layer. Motherfucker, say your prayers.
तो बघ, तो बघ झाडावर,
हा मी इथं, हा बघ,
झाडावर
हा बघ.
तो बघ, तो बघ कसा चढतोय. पोपट पण आहे.
ગ્રુપમાં હારા જ આવે પણ એકલા નો હારા.
आता आपण दर्शनाच्या जवळच आहोत.
खरीद के फेंक रहे हो या नीचे से उठा के फेंक रहे हो? कहाँ खरीद के फेंक रहे हो? ये भगवान के चढ़ाओ, किसी के ऊपर पाँव लग रहा है नीचे।
चुप बस, तुला काय लस नाही काय.
माता वैष्णो के धाम की शोभा बढ़ाते, कष्ट अमंगल दूर करे, कष्ट अमंगल दूर करे, कर जोरी के आज हे शीश नमाते। हे अष्ट भैरव हे काल भैरव सुनो विनती हमारी, आतुर भक्त तुम्हारे बुलाते।
येस,
हे काल भैरव सुनो विनती हमारी, आतुर भक्त तुम्हारे बुलाते। जय हो काल भैरव महाराज।
जय हो काल भैरव
आप उद्धारणाय गुरु गुरु भटकाय रेम ओम नमः शिवाय।
दत्तात्रय मंदिर इथं. आणि आपण काहीच वेळाने इथं मध्ये प्रवेश करू. थोड्या वेळात आपण प्रवेश करू आतमध्ये. आणि इथं फुल जोशात घोषणा चालू आहेत.
लाईने लावा आम्ही आता.
हर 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 महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. आता आपण दर्शनाला थोडाच थोड्याच वेळात दर्शन घेऊ. आपल्या ब्लॉगमध्ये दर्शनाची व्हिडिओही असेल, चोरून चोरून काढू आपण काही बी करून, नाही का भाई? काय कोणा व्हिडिओ काढायचे ना आपल्याला? तू बोल ना, म्हणजे काढायची. आपले पाची पांडव सज्ज दर्शनासाठी, दर्शनासाठी.
सज्ज.
तो कुठे राहिला रोशन भाई? मी जातो अजून. रोशन भाई सज्ज झालेला आहे दर्शनासाठी. दर्शन झाला आणि आपल्या प्रसादामधून फक्त आपल्याला हे वापस आलं. आणि क्वार्टर आहे ना, ही ही थोडीशीच घेतली, जास्त नाही घेतली. मला वाटलं सर्व घेतील, पण नाही घेतली. बाकीचा मंदिराचा आजूबाजूचा प्रवास
एक द्यायचा थोडा अर्धा, अर्धा हे आपल्याला द्या.
हा त्यांना शिकवतोय, ते आहेत कन्नडी, त्यांना काय माहिती नाही आपला.
हे पाहिजे का तुम्हाला? आता आम्ही पण नाही घेत, आम्ही नाही आता. हा इथे ठेवू, इथं ठेवू. चल ना तिकडे.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
कर्नाटक.